नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलंच, बेसन पिठामध्ये दूध घालून ही कुठली रेसिपी म्हणाल, पण ही रेसिपी बघितल्यानंतर ना करणारच एवढी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. आणि एकदा केलात ना तर घरातली मंडळी म्हणतील पुन्हा कधी करणार, एवढी भारी आहे बरं का. पण ही नेमकी काय केली असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची जी आपली रेसिपी आहे ना ती दिवाळी स्पेशल आहे बघा. आता लवकरच दिवाळी येत आहे का नाही म्हणून आता इथं आपल्याला लागणार आहे बघा सुरुवातीला बेसन पीठ. आता हे घरी दळलेलं का नाही बेसन घेतलेलं आहे. अगदी तुम्ही विकतचं वापरलात तरीसुद्धा चालेल. आता घरी बेसन कसं करायचं माहिती आहे का, चणा डाळ आणायची, छान निवडायची, जर अशी ना आपल्या ओलसर कपड्यांनी पुसून घ्यायची, हवं तर तुम्ही उन्हामध्ये थोडीशी तापून घेतला तरीसुद्धा चालेल, आणि घरघंटीवर तळून आणायची. इथं झालं तुमचं घरच्या घरी बेसनचं पीठ तयार. आता बघा हे घरी दळल्यामुळे का नाही तर मी चाळून घेतलेलं नाही, तर सुरुवातीला 1 कप भरून इतकं बेसनचं पीठ एका भांड्यामध्ये घेतलं आणि पुन्हा अर्धा कप, एकूण 1.5 कप इतकं बेसनचं पीठ घेतलं. आता मेजर कपमधले बघा एक स्टीलचा आहे आणि एक प्लॅस्टिकचा, असे दोन माझ्याकडे कप आहेत, पण मेजर मात्र सेम आहे. आपण बघा 1.5 कप इतकं बेसन पीठ घेतलं होतं का नाही, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप इतकं दूध. दूध एकदम घालायचं नाही, नाहीतर आपल्याला हे फेटून घेता येत नाही आणि मग बेसनच्या ना गुठळ्या होतात, म्हणून थोडंसं दूध घातलं आणि छान प्रकारे मिक्सरच्या मदतीने फेटून घ्यायचं बघा. बघा जरासुद्धा ह्याच्यामध्ये लम्स गुठळ्या अजिबात राहिलेल्या नाहीत. असं दूध थोडं थोडं करून घातलं ना आपल्याला फेटून घेतासुद्धा छान प्रकारे येतं बरं का. आता तुम्ही म्हणाल दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तर चालणार नाही का? पाणी वापरून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, पण तितकीची टेस्टी लागणार नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण मावा खवा वापरणार नाही, त्यामुळे शक्यतो करून दुधाचा वापर करा. आता ही जी रेसिपी आहे छान रवाळ दाणेदार होण्यासाठी ना ह्याच्यामध्ये 2 चमचे इतका बारीक रवा घातला आणि छान पुन्हा फेटून घेतलेला आहे बरं का. तुमच्याकडे मोठा रवा असेल मिक्सरला फिरून घेऊ शकता, मग तो वापरू शकता, अगदी मोठा तसाच वापरला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यावरती ना झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण असंच ठेवणार आहोत, म्हणजे ना बॅटर छान प्रकारे आपलं भिजलं जाईल, ह्याच्यामधला रवा आहे तो सुद्धा फुलेल. बघा अगोदरपेक्षा हे बॅटर तुम्हाला पातळ जरा दिसत असेल बघा. आता चला आपण गॅसकडे वळूया. तर सुरुवातीला ना आपण पाक करणार आहोत, त्याच्यासाठी पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये बघा 0.75 कप इतकी साखर घेतले आणि अर्धा कप इतकं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे बेसन 1.5 कप होतं त्याच्या निम्मे इतकी साखर घेतलेली आहे बरं का. अगदीच तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर 1 कप साखर घेऊ शकता, ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायची नाही. खूप छान गोड होते आपली ही रेसिपी. आता बघा पाण्याला छान उकळी आली की ह्याच्यामध्ये ना छान आपण एक केशरचे धागे घालूयात, म्हणजे रंग छान येतो. आपल्याला इथं काय 1 तारी 2 तारी पाक बिलकुल करायचं नाही, एक चिपचिपा असा आपला पाक व्हायला हवा. बघा मी इथं बोटाच्यामध्ये थोडासा पाक घेऊन दाखवते, छान बोटं आपली चिपचिपली जातात आणि पाकसुद्धा बघा असा घट्ट झालेला आहे. आता गॅस बंद करून हा पाक आपण बाजूला ठेवूयात आणि आता इथं एक पॅन ठेवूयात. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे तूप, तर साधारण 3 ते 3.5 चमचे इतकंच तूप घेतलेलं आहे घट्ट. तूपसुद्धा आपल्याला अगदी जास्तीचं लागत नाही, 2 ते 3 चमचे पुरे होतं. अगदी तूप नसेल वनस्पती तूप किंवा डालडा म्हणतात ना तो वापरला तुम्ही तरीसुद्धा चालेल.
आता बघा तूप आपल्याला जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही बिलकुलसुद्धा. हलकंच गरम झालं की आपण केलेलं बेसनचं जे बॅटर होतं ना ते घालून घेणार आहोत. आता जर तुमचं तेल इथं कडकडीत जास्तच जरा गरम झालं तर आपण जशी बेसनची पोळी वगैरे करतो बघा लगेच ती सेट होते, अगदी तसं होईल. त्याच्यामुळे ना हलकं तूप वितळलं की लगेच आपण केलेलं बेसनचं जे बॅटर आहे ना ते घालून छान प्रकारे आता फेटून घेणार आहोत. जरी तुम्हाला हे पातळ दिसत असलं तरीसुद्धा ते छान घट्ट होणार आहे बघा. आता सतत हलवत राहायचं आहे, ह्याच्यामध्ये जरासुद्धा आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. गॅस मात्र बारीकच ठेवायचं आहे बरं का आणि सतत आपल्याला परतत राहायचं आहे. आणि तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आता बघा लवकरच दिवाळी येत आहे का नाही, दिवाळी स्पेशल ना आपण ही बेसनची मिठाई करणार आहोत. तुम्ही ह्याला बेसनची बर्फी म्हणू शकता किंवा बेसनची वडी म्हणू शकता, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्की करणार एवढी मात्र मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते बरं का. आता बघा मिक्सर घेतला आणि त्यांनी छान प्रकारे फेटत आहे इथं मी, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या व्हायला नको ना म्हणून. आपलं दूध घातल्यामुळे हे मिश्रण पातळ होतं का नाही, मग पूर्ण दुधाचा अंश कमी होईपर्यंत का नाही आपल्याला सतत हे चांगलं सुटसुटीत फडफडीत होईपर्यंत परतत राहायचं आहे. तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने बघा इथं मी दाखवत आहे हे कसं घट्ट व्हायला लागले किंवा सुटसुटीत व्हायला लागले. पूर्णपणे ह्याच्यातला दुधाचा अंश जो असतो ना तो कमी होतो. फक्त गॅस मात्र आपल्याला कमीच करून परतत राहायचं आहे. ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही बघा, अगदी पहिल्यांदा करायला घेतला तरीसुद्धा परफेक्ट जमणार आणि जास्ती मेहनतीचंसुद्धा काम नाही, जास्त साहित्यसुद्धा तुम्हाला लागत नाही. फक्त एकच तुम्हाला गोष्ट आहे ते म्हणजे हे बेसन परतायलाच थोडासा वेळ लागतो, साधारण ना 15 ते 20 मिनटं लागतात बरं का मंद आचेवरती हे असं सुटसुटीत होईपर्यंत. बघा आता आणखीन तुम्हाला हे सुटसुटीत झालं असेल, पण ह्याच्यापेक्षा आणखीन एक फडफडीत सुटसुटीत होणार आहे बरं का. आणि हे पूर्णपणे सुटसुटीत झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे, तरच मिठाई ही जी आपली आहे ना जास्तीत जास्त दिवस टिकते. आता इथे जिथे मी ना बेसन पीठ वापरलं ना तिथं तुम्ही गव्हाच्या पिठाचा सेम वापर करून ही मिठाई करू शकता. ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेच, तुम्ही बघून घेऊ शकता. जर कोणी बेसन पीठ खात नसेल ना, ज्यांना कोणाला चणा डाळ चालत नसेल त्यांच्यासाठी ती रेसिपी तुम्ही करू शकता. आता बघा आपण ह्याच्यामध्ये खवा मावा काहीच वापरला नाही, पण टेस्ट छान यावी ना म्हणून एक 10 रुपयाचं दूध पावडरचं पॅकेट असतं बघा ते संपूर्ण इथं घातलेलं आहे. साधारण एक 2 चमचे इतकं असेल आणि छान प्रकारे मिसळून घेतलेलं आहे. बघा हे मिश्रण किती सुटसुटीत झालेलं आहे, तुम्हाला इथं पूर्णपणे दाखवलेलं आहे. मग आता आपण जो तयार केलेला पाक होता का नाही तो संपूर्ण इथं घालून घ्यायचा आहे. पण हे चांगलं सुटसुटीत झाल्यानंतर बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे किती हे सुटसुटीत झालेलं आहे. आपलं मिश्रण अगोदर किती पातळ होतं. मग ह्याच्यामध्ये आता आपल्याला हा पाक घालून ना आता आपल्याला छान यांचा एक गोळा होईपर्यंत आपल्याला असं परतत राहायचं आहे. जरासुद्धा ह्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे अजिबात होत नाहीत, फक्त सतत तुम्हाला अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. छान फ्लेवरसाठी इथं थोडीशी वेलची पूड घातली आणि पुन्हा छान प्रकारे मिसळून घेऊयात. तुम्हाला हवं तर पाकामध्येच वेलची पूड अगोदरच घातलात तरीसुद्धा चालेल, पण अशी शेवटी वेलची पूड घातल्यामुळे ना तिचा सुगंध छान असा टिकून राहतो म्हणून शेवटी घातले.
आता बघा ह्यांचा छान असा गोळा तयार झालेला आहे इथे पूर्णपणे एकदम स्मूथ असा. आता आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता बघा आपण बेसनची बर्फी करणार आहोत, मग छान आकार यावा ह्याच्यासाठी ना इथं मी केक टीन घेतला आहे आणि त्याला तुपाने अशा प्रकारे ग्रीस करून घेत आहे. तुम्ही घरातलं एखादं कुठलंही ताट घ्या, त्याला तेल तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल, पण असं केक टीन का वापरला तर आकार छान, वड्या छान पडतात ना म्हणून. आता जे आपण तयार केलेलं मिश्रण होतं ना ते संपूर्ण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आपण बघा केसरचे धागे वापरले ना त्याच्यामुळे रंग किती छान आलेला आहे. कुठलाही रंग न वापरता तुम्हाला हवं तर थोडासा पिवळा रंग वापरू शकता. अगदीच काहीच नाही वापरलात, ओरिजिनल बेसन पीठ हे थोडंसं पिवळसर असतं त्याच्यामुळे हलका पिवळा रंग येतोच आपल्या बर्फीला, पण केसरचे धागे टाकल्यामुळे ना असं छान गडद रंग येतो बघा. आता हे गरम गरम असतानाच मिश्रण असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही एखादा पेला ग्लास घेऊ शकता, त्याला पाठीमागच्या बाजून तेल तूप लावून ना अशा प्रकारे थापून एकसारखं करून घेऊ शकता. आता वरून थोडेसे मी ड्रायफ्रूटचे काप घातलेत, म्हणजेच की काजू, बदाम, पिस्ता, आणि छान प्रकारे हे सुद्धा दाबून घेणार आहेत, म्हणजे ते त्याला ना चिटकून बसेल. आता इथं ड्रायफ्रूट कटर आहे ना मी त्याच्याने ना ड्रायफ्रूट बघा किती छान पातळसर आपल्या इथं कट होतात. आता ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आता काय करायचं आपल्याला, हे सेट होण्यासाठी ना असंच अर्धा तास बाहेर ठेवायचं, कारण हे खूप गरम आहे तरच आपली बर्फी तयार होईल. तुमच्याकडे घाई असेल, वेळ कमी असेल तर फ्रीजमध्ये ना एक 10 ते 15 मिनिटासाठी ठेवू शकता, छान प्रकारे बर्फी सेट होते. मी बघा फ्रीजच्या बाहेरच एक अर्धा तास असं सोडलं होतं. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. त्याच्यासाठी ह्याच्या कडा आहेत ना त्या पहिल्या मोकळ्या करून घेतल्या आणि हवेत त्या आकारामध्ये तुम्ही वड्या ह्या कापून घेऊ शकता. आता इथं मी चौकोनी आकारामध्ये कापते, तुम्हाला हवं तर आपली काजू कतली असते बघा त्या आकारामध्ये कापलात तरीसुद्धा चालेल. तुम्हाला ही बर्फी आणखीन कोणाला तरी द्यायची असेल, आणखीन छान ॲट्रॅक्टिव्ह दिसा अशी वाटत असेल ना तर तुम्ही ना ह्याच्यावरती सिल्वर पेपर लावला तरीसुद्धा चालेल, पण सिल्वर पेपर खाणं ना आपल्या शरीरासाठी योग्य नाही म्हणून इथं मी वापरलेलं नाही, बाकी तुमची आवड. आता बघा छान चौकोनी आकारामध्ये वड्या ह्या कापून घेतल्या. आता ह्या बाहेर काढून घेऊयात. बघा किती मस्तपैकी आपली इथं ही बेसनची बर्फी तयार झाली. आपण ह्याच्यामध्ये कुठलं महागडं साहित्य वापरलं हो, कुठलंच नाही, अगदी 50 ते 60 रुपयेमध्ये ना आपली ही रेसिपी बनवून तयार होते बघा. आणि तुम्ही बेसनची बर्फी ही विकत आणायला गेलात ना तर किती महाग असते हो. अगदी आपण तूपसुद्धा 2 ते 3 चमचे इतकंच वापरलेलं आहे, खवा वापरला नाही, मावा वापरलेला नाही, तरीसुद्धा खूप भारी अगदी बघून खाऊ शिका अशी आपली ही बेसनची बर्फी तयार होते. आणि तोंडात टाकता आहा म्हटल्याशिवाय राहणार नाही. आता लवकरच दिवाळी येत आहे. दिवाळी म्हटले की सगळे सण जसे की भाऊबीज वगैरे, मग त्याच्यासाठी तुम्ही ना ही घरच्या घरी बेसनची बर्फी करून ना मला कमेंटमध्ये का सांगायला विसरू नका तुमची कशी झालेली आहे. आणि बर्फी कोणाला जरी खायला दिलात ना तर तुमच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही की तुम्ही घरी केले. 101% सांगते, एवढी परफेक्ट होते, कमी अधिक ह्याच्यामध्ये काहीच नाही. फक्त सांगितलेलं इथं प्रमाण वापरून तुम्हीसुद्धा नक्की नक्की मी सांगते ना म्हणून ही थोड्या प्रमाणामध्ये बर्फी करून मग मला कळवा. वरून तरी छान दिसते आणि आता मोडूनसुद्धा दाखवले. अरे वा, अगदी पेढ्यासारखी झालेली आहे बघा. आता आपण बाप्पाजवळ ना ठेवूयात. वाव, बघू शकता दिसायला देखील किती छान दिसते हो.
मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला ना पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आवर्जून करून पाहतील. आणि हो, असे छान साधे सोपे घरगुती व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.